नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे System GURU Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आम्ही प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास विराम देणे शक्य आहे. आम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाकडे अधिक बारकाईने पाहण्याचा सल्ला देतो. आता कॉर्पोरेशनचे मुख्य निर्देशक पाहू. AdvanSix Inc, टिकर ASIX. हे पुनरावलोकन 29 मे 2025 पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company AdvanSix Inc उपवर्गातील आहे. केमिस्ट्री 71 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जी अतिशय प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. सर्वसाधारणपणे संपूर्ण बाजाराच्या चौकटीत आपण्याकडे अतिशय व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर हे पाहिले जाऊ शकते की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.9 गुण आहे. कंपनीसाठी 8च्या स्कोअर विरुद्ध AdvanSix Inc. कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे AdvanSix Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. AdvanSix Inc 4% बदल दर्शविला. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 3.1%. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल AdvanSix Inc 0.64 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $574 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.79 अब्ज आहे. $235 अब्ज उपश्रेणीचे पुस्तक कॅपिटलायझेशनसह. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा AdvanSix Inc स्टॉक मार्केट मूल्यांकनाच्या बाबतीत उपवर्गात 0.111% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 0.337% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.357 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 45% आहे. कंपनीची कर्ज कामगिरी चांगली 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 7.5 आहे. उपवर्गासाठी सरासरी 72.5 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $85 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $107 दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 0.4 आहे. उपवर्गातील सरासरी 1.6 आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $1560 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई तात्पुरती अंदाजे $1880 दशलक्ष आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. सीमांतता 5.5% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 2.3% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.25% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 125% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $441,000 आहे. उपवर्गासाठी ते $989,000 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 58.5 हजार डॉलर्स आहे. 13.7 हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी विक्रीचा हिस्सा 1,075 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी 603 हजार डॉलर. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 2.8 टक्क्यांच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्सचा वाटा 1.9% आहे.
सूचक 14 कंपनीसाठी 57% पातळी दाखवते. AdvanSix Inc. उपवर्गात रसी पातळी 14 53% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे $23.83 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $34.49 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या हंगामात घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून AdvanSix Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. $23.84 वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन व्यापैकी जास्त असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यमापन निकष वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक 26.67 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 21.01 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. त्यानंतर 28 जून 2025 रोजी झालेल्या ट्रेडच्या निकालांवर आधारित स्वतंत्रपणे करार निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर PCT विक्रीसाठी एक संतुलित ऑर्डर असेल. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन विरुद्ध क्रम शेवटच्या किमतीवर निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.